पूर्ववैमनस्यातून लाथाबक्क्या आणि दगडांनी मारहाण करून एकास गंभीर जखमी केल्याप्रकरणी इचलकरंजीतील गावभाग पोलिसांनी पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगारासह दोघांना अटक केली. पृथ्वीराज जाधव असं जखमीचं नाव असून रविकांत घोलकर आणि अमोल कामते अशी अटक केलेल्यांची नाव आहेत. या दोघांना न्यायालयानं 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान अटक केलेल्या कामते याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात तब्बल 9 गुन्हे दाखल आहेत. इचलकरंजीतील आसरानगर इथं राहणारा अजय भोसले याच्यासह पृथ्वीराज जाधव आणि राहुल होसमनी हे तिघे मंगळवारी दुपारी दुचाकीवरून पाटील मळ्यातून शहापूरकडं निघाले होते. ते आसरानगर बस थांब्याजवळ पोचले. यावेळी पूर्ववैमनस्यातून रविकांत घोलकर आणि अमोल कामते या दोघांनी शिवीगाळ करत दगडांनी पृथ्वीराजच्या डोक्यात, तोंडावर मारून गंभीर जखमी केलं. त्यामुळं अजय भोसले जखमी पृथ्वीराजला दुचाकीवरून उपचारासाठी नेत होता. ते बिरदेव मंदिर परिसरात पोचल्यावर पुन्हा घोलकर आणि कामते यांनी दुचाकी अडवून पृथ्वीराजला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी अजय भोसले याच्या फिर्यादीनुसार घोलकर आणि कामते या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दोघांना अटक केली असून अटक केलेल्या कामते याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात तब्बल 9 गुन्हे दाखल आहेत. अटक केलेल्या दोघांना न्यायालयात हजर केलं असता 30 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.